तुमच्या का
हे करा.
अरे काय होत नाही ना, टेन्शन नाही.
आज कधीपासून आहे?
हा जवळ 25 वर्षापासून.
नाही, एक सण सांगा, सण.
सन का 2003 पासून.
हां, तो बाईटमध्ये असं सांगा की हे जे भाकीत कर
मृत्युमुखी पडले.
मोठे मोठे विषय
असे कितीतरी आहेत ना, असे कितीतरी आहेत. मग त्याच्याबद्दल कोणीच बोलत नाही.
हो, इकडे इथं बसून.
असल्याने राजा अटल बिहारी कायम राहील असं सांगितलं होतं, परंतु 15 दिवसातच काँग्रेसचे मनमोहन सिंग पंतप्रधान झाले.
हां. हां.
मे 2007मध्ये घटात अज्ञात पशुच्या पावलामुळे नैसर्गिक आपत्ती येईल, म्हणजे अतिवृष्टी, सुनामी, भूकंप यामुळे देशाला धोका सांगितला होता. प्रत्यक्षात देशात कुठेच असं काही घडलेलं नाही.
हां.
मे 2008मध्ये करडी स्थिर असल्याने देशाची संरक्षण व्यवस्था मजबूत राहील असं सांगितलं होतं, परंतु त्याच वर्षी मुंबईत 26/11चा हल्ला झाला.
हल्ला झाला.
मे 2011मध्ये पुरी गायब असल्याने पृथ्वीचा विनाश होईल असं सांगितलं होतं, परंतु पृथ्वी पूर्णपणे आधी शाबूत आहे.
हां.
व्यवस्थेवर, राजावर.
पण ते काय म्हणतात, जसं त्यांचं भाकीत तुम्ही आता.
भेंडवळच्या घटमांडणीला कोणत्याही प्रकारचा वैज्ञानिक आधार नाही. निव्वळ कपोकल्पित पद्धतीने ते लोक भाकिते सांगतात. असं सांगितलं जाते का त्यांना नीलावती विद्या प्राप्त आहे. नीलावती विद्या जर प्राप्त असेल आणि असे जर भाकिते सांगता येत असतील तर आमच्या अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने 25 लाखाचं बक्षिसाचं त्यांनी आव्हान स्वीकारावं आणि अजून 25 लाख मी स्वतःसुद्धा द्यायला तयार आहे. लॉ ऑफ प्रॉबॅबिलिटीनुसार कोणी कोणतीही भाकिते सांगितली तरी ती 50% खरी ठरण्याची शक्यता असते. मागच्या वर्षी भाकिते त्यांनी सांगितले होती की तूर आणि गहू याची पिकं उत्तम येतील, परंतु दोन्ही पिकं हे नाममात्र पद्धतीने आलेली आहेत. कापूस साधारण सांगितलेला होता. या जळगाव जामोद तालुक्यात कापसाचं पीक नगण्य पीक आलं. पर्जन्यमानाचे आकडेसुद्धा कितीतरी चुकीचे ठरतात. आमच्याकडे 2003पासून सर्व भाकितांचा आम्ही बारकाईने अभ्यास करत आहोत. कितीतरी भाकितं चुकीची ठरलेली आहेत. मे 2004मध्ये अटल बिहारी वाजपेयी हे म्हणजे राजा कायम राहील असं भाकीत सांगितलं होतं, परंतु 15 दिवसात मनमोहन सिंग पंतप्रधान झाले. 2008मध्ये पृथ्वीवर कोणत्याही प्रकारचं संकट येणार नाही असं सांगितलं होतं, परंतु 26/11चा हल्ला झाला मुंबईमध्ये, सर्वांना माहीत आहे. तर अशा प्रकारची कितीतरी भाकितं चुकीची ठरतात, परंतु चुकीच्या ठरलेल्या भाकिताचा कोणीही बारकाईने अभ्यास करत नाही. जी काही नाममात्र भाकिते खरी ठरतात त्याचा फार मोठ्या प्रमाणात उदो उदो केला जातो, त्याला प्रसिद्धी दिल्या जाते. अशा चुकीच्या भाकितांमुळे संशोधक वृत्ती जी आहे ती कमी होते आणि लोक कर्मवादावर अवलंबून राहतात, नशिबावर अवलंबून राहतात. आणि अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने जो कायदा पास झालेला आहे त्या कायद्याच्या विरोधात हे लोक भाकिते सांगतात, त्यांना अटक होऊ शकते. त्यांच्यावर जर त्या गुन्ह्यान्वये जर गुन्हे दाखल केले तर त्यांना अटक होऊ शकते. अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने मी सर्वांना आवाहन करतो की त्यांनी अशा प्रकारची चुकीची भाकिते करू नयेत आणि जनतेने सुद्धा त्यावर विश्वास ठेवू नये.